शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत परभणी तालुक्यातील पेडगाव येथे पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात आली होती, परंतु मागील तीन वर्षांपासून या योजनेचे काम सुरू असले तरी अद्याप नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा लाभ मिळालेला नाही. विशेष म्हणजे मागील काही दिवसांपासून पाणीपुरवठा योजनेचे काम पूर्णपणे ठप्प झाले असून याबाबत जीवन प्राधिकरणाचे अधिकारी व संबंधित कंत्राटदारांकडून कोणतीही ठोस माहिती दिली जात नाही, असा आरोप पेडगाव ग्रामस्थांनी केला आहे. या निष्काळजीपणामुळे पेडगाव ग्रामस्थांना तीव्र पाणीटंचाईला सामोरे जावे लागत असून जीवन प्राधिकरणचे अधिकारी व संबंधित कंत्राटदार यांनी येत्या तीस डिसेंबरपर्यंत पाणीपुरवठा योजनेचे काम कधी पूर्ण होणार याची स्पष्ट माहिती द्यावी, अशी मागणी संदीप देशमुख, गणेश देशमुख, मधुकर हरकळ, पवन गायकवाड, संजू भाऊ टाकळकर, शरद हरकळ, संतोष सुरवसे, शंतनू देशमुख, संतोष देशमुख, चंद्रकांत देशमुख आदी ग्रामस्थांनी केली आहे.
आज पेडगाव येथे ग्रामसेवा आयोजित केली होती. तिथे सगळ्यात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय होता पाणी प्रश्न. गेल्या वीस वर्षापासून पेडगावमध्ये पाणी ही समस्या गंभीर आहे. प्रत्येक जण पाणी विकत घेत आहे, तरी पण संबंधित गुत्तेदारावर योग्य ती कारवाई करून तात्काळ पाणी योजना चालू करावी ही अशी आम्ही ग्रामसभेत ग्रामसेवक व सरपंच यांना मागणी केलेली आहे. आणि येत्या काळात जर काम चालू झालं नाही तर पूर्ण पेडगावातले गावकरी मिळून एक जनआंदोलन करण्यात येईल आणि याचे सर्वस्वी जबाबदार पेडगाव ग्रामपंचायत आणि संबंधित गुत्तेदार हा राहील, याची नोंद घ्यावी.
आज पेडगाव ग्रामपंचायत कार्यालय इथे विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. त्या सभेमध्ये आम्ही सरपंच महोदयाला विनंती करून गावातील जो तीव्र पाण्याचा प्रश्न आहे त्याविषयी विषय मांडला. एक मे रोजी आम्ही ह्याच टाकीवरती जाऊन आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यावेळेस ग्रामपंचायतने आम्हाला कुठले तरी थातूर मातूर आश्वासन देऊन की लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न मिटल. त्यावेळेस संबंधित अधिकारी मला भेटले, त्यांनी सांगितलं की बाबा लवकरात लवकर होईल, पण आज हे ग्रामपंचायतवाले म्हणतात की निधी उपलब्ध नाहीये. त्यावेळेस आम्हाला अधिकारी भेटले होते, तर अधिकारी म्हणले कुठल्याही प्रकारचा निधीचा प्रॉब्लेम नाहीये. तर आज आमचा सवाल आहे आणि यांना सरळ उघडं म्हणणं आहे की तुम्हाला निधी उपलब्ध नाहीये ना, तर तुम्ही निधी उपलब्ध नाही असं आम्हाला लेखी द्या. मुख्यमंत्र्याकडे जाऊ आम्ही, पाणी पुरवठा मंत्र्याकडे जाऊ, पालकमंत्री आपल्याच आहेत. जोपर्यंत गावाला पाण्याचा निधी भेटणार नाही तोपर्यंत मी पेडगावमध्ये पाऊल टाकणार नाही. हे माझं आज ह्या ग्रामपंचायतला संबंधित अधिकारी व जलजीवन अधिकारी या सर्वांना माझं हे आज आव्हान आहे की तुम्ही आम्हाला याचं लेखी द्या, आम्ही तुम्हाला निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करू.
हजार ते सतरा हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि पंचक्रोशीतील किंवा परभणी तालुक्यातील सर्वात मोठं गाव आहे. पण या गावाला मागील दोन हजार दोन पासून म्हणजे दा दोन हजार दोनला एक योजना दिली होती शासनाने, दीड कोटीची योजना. त्या योजनेचं पाणी तर काही आलंच नाही. त्याच्यानंतर शासनाने मागच्या तीन वर्षाखाली जीवन प्राधिकरणाची योजना दिलेली आहे. या योजनेचं सुद्धा आज तीन वर्ष कालावधी लोटलेला आहे, पण अजून गावाला कुठल्याही प्रकारचं पाणी आणखीन एक लोटाभर पाणी गावाला आलेलं नाही. तर ग्रामपंचायत असेल किंवा ग्रामविकास अधिकारी असेल किंवा पाणी पुरवठा अधिकारी असेल किंवा शासन असेल, यांनी कोणती कार्यवाही केलेली आहे आजपर्यंत पाण्यासाठी पेडगावच्या, ते आम्हाला ये येणाऱ्या येत्या तीस डिसेंबर रोजी ग्रामपंचायतनं विशेष ग्रामसभा बोलवलेली आहे. तरी आमच्या सर्व गावकऱ्यांनी त्या दिवशी येऊन संबंधित गुत्तेदार असतील, पाणी पुरवठा अधिकारी असतील किंवा शासनाचे विविध पदाधिकारी असतील, त्याच्या माध्यमातून आम्हाला या तीन वर्षामध्ये कोणत्या प्रकारचं कार्य केलेलं आहे आणि किती नि-, निधी खर्च झालेला आहे. आम्ही जर एखाद्या वेळेस विचारलं सरपंचाला किंवा संबंधित उपसरपंच असेल, ग्रामविकास अधिकारी, ते म्हणतात निधीमुळे कामं थांबलेली आहेत. पण शासनाने आजपर्यंत निधी किती दिलेला आहे किंवा त्या, त्याच्यावर कोणती, कोण, कोणती कामं झालेली आहेत, बरं पाईपलाईन झालेली आहेत, पाण्याची टाकीसुद्धा उभी राहिलेली आहे, पण अजून पाणी मात्र आणखीन आलेलं नाही गावाला. यासाठी समजा आम्ही आज विशेष आवाज उचलला आणि त्यानंतर ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच यांनी सांगितले की येत्या तीस डिसेंबर रोजी आम्ही विशेष सभा आयोजित करू.